Jijau Gyanmandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
ऊर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचा निकाल घसरला, दर्जेदार शिक्षणासाठी उपाययोजना करण्याची मागणी. बुलढाणा येथील उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या 12वीच्या निकालाची टक्केवारी घसरली असून ही बाब अत्यंत चिंताजनक असून दर्जेदार शिक्षण सुविधांचा अभाव असल्याचे उघड झाले आहे. दर्जेदार शिक्षण सुविधेसाठी विविध उपाययोजना राबविण्यात याव्यात व अभ्यासक्रमात मराठी विषयाचा समावेश करण्यात यावा या प्रमुख मागण्यांसह विविध मागण्यांचे निवेदन अल मदिना एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक नदीम शेख यांनी उर्दू हायस्कूलच्या मुख्याध्यापकांना आज दिनांक 24 मे रोजी सुपूर्द केले आहे. सध्याची शाळा समिती तात्काळ बरखास्त करून नव्याने शाळा समिती गठीत करून सुशिक्षित लोकांचा समितीत समावेश करावा, शालेय वेळेत मोबाईलचा वापर बंद व्हावा, शाळा सकाळीऐवजी दुपारी करण्यात यावी अशा सूचनाही निवेदनात देण्यात आल्या आहेत.
मी नदीम शेख, अल मदीना एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीने आज आम्ही उर्दू ज्युनियर कॉलेज येथील मुख्याध्यापकांना निवेदन दिलेले आहेत की महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक बोर्डद्वारे 2024 साली 12वीचे जे परीक्षा घेण्यात आली, यात विद्यार्थ्यांच्या खूप जे रिझल्ट होता ते खालावलेला आहे. म्हणून आम्ही यांना निवेदन दिलं की बुवा शिक्षणातील काहीतरी बदल घडवण्यात यावे, उपाययोजना करण्यात यावे आणि सकाळी जे शाळा असतात यात अनेक विद्यार्थी येत नाही आणि काही शिक्षकांचे सुद्धा चुकी आहेत, म्हणून शाळा दुपारी करण्यात याव्या आणि वेगवेगळे आम्ही यांना मागण्यांचे निवेदन दिलेलं आहे. जर की याच्यावर वेळेनुसार कारवाई झाली नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने योग्य ती कारवाई करण्यासाठी जिल्हाधिकारी आणि शिक्षण विभाग यांना भाग पाडेल.